जमिनीची भरपाई द्या, नाहीतर राष्ट्रीय महामार्गाला कुंपण घालू अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बीड जिल्ह्यातल्या तांदळा गावच्या शेतकऱ्यांनी कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीसला कुंपण घालण्याचा प्रयत्न केला. दहा वर्षांपासून राष्ट्रीय महामार्गामध्ये जमीन जाऊन भरपाई मिळाली नाही. अनेक वेळा अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा प्रश्न सुटत नसल्यामुळे गावकऱ्यांनी अशा प्रकारचा पावित्रा घेतलाय. हक्काच्या जमिनीची भरपाई न दिल्यामुळे शेतकऱ्यांनी सामूहिक आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिलाय.
कोणाकडनं घेतला, विषय व्यक्तीकडनं घेतला.
आमचा जमिनीतून गेलेला रस्ता आहे, ह्याचा आम्हाला मोबदला मिळालाच पाहिजे आणि शासन दरबारी त्यांनी विचार करावा शेतकऱ्याचा, नसता आम्ही सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा सरकारला देत आहोत.
सदर लोकांची मागणी भूसंपादनाचा मोबदला मिळावा यासंबंधी असल्यामुळे उद्या दिनांक एकोणीस रोजी माननीय आयुक्त औरंगाबाद यांच्याकडे मीटिंग ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त जे आदेश देतील ते राष्ट्रीय महामार्ग उपविभाग पाथर्डी यांना बंधनकारक राहील. त्यानुसार यांच्यावर यांची व यांची काय या संबंधित कार्यवाही करण्यात येईल.
त्यांच्या मागणीचा विचार झाला नाही तर ते तार कंपाऊंड घालणार आहेत किंवा आत्मदहन करणार आहे असा त्यांनी इशारा दिला होता. उद्या विभागीय आयुक्तांकडे बहुतांशी त्यांचा प्रश्न सुटेल अशी आशा आहे.